नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्वच निवडणुका थेट कोर्टाने खडेबोल सुनावत 31 जानेवारी 2026पर्यंत संपूर्ण निवडणुका ह्या पार पडायच्या आहेत, निकाल लावायचे आहेत, असं सुप्रीम कोर्टाने खडेबोल सुनावले आहे. सरकारने केलेली चालढकल आता सरकारच्या अंगी येऊ लागलेली आहे आणि आता पुढच्या महिन्यामध्ये एक महत्त्वाचा निकाल लागणार, तो म्हणजे शिवसेना खरी कोणाची, शिंदेंची की ठाकरेची, आणि खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे असा निकाल लागण्याची शक्यता आहे, असा अंदाज आता शिंदेकडे गेलेल्या बऱ्याच आमदार खासदारांना आलेला आहे, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्याचमुळे आता भारतीय जनता पक्षाने चालू केलेली पडझड आणि शिंदेसाठी केलेली वेगवेगळी डावपेच खेळी यामध्ये आता शिंदेंची सेना अडकत गेली आहे. एकनाथ शिंदे करायला गेले एक मात्र सुटता सुटत नाहीत, अडकतच गेले. त्याचमध्ये भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी पक्षाला सोबत घेऊन एक प्रकारे शिंदे गटाला चांगलाच शह देण्याचं काम केलेलं आहे. याचबरोबर ती उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष यांचेही संबंध कुठेतरी थोडेफार पहिल्यापेक्षा सुधारताना दिसत आहे. त्याचमुळे शिवसेनेचा निकाल काय लागणार याचा अंदाज बरेच लोक घेत आहे. राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलेलं आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाने मराठा आरक्षणाचं सर्वच श्रेय घेऊन टाकलं तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची महत्त्वाची खेळी एकी झालेली आहेत. महायुतीचा या ठिकाणी विरोधात सर्वात मोठा चेहरा म्हणजे ठाकरे बंधू. दसरा मेळाव्यामध्ये या महायुतीची घोषणा जाहीर होणार, ज्या व्यासपीठावरून शिवतीर्थावरून ठाकरे कुटुंबीय एकत्र संबोधित करायचे, पुन्हा एकदा तेच ठाकरे कुटुंबीय या ठिकाणी संबोधन करणार आहे. दसरा मेळाव्याला प्रथमच राज ठाकरे 19 वर्षानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत भाषण करणार आहे आणि याचाच फटका सर्वाधिक भारतीय जनता पक्षाला आणि सर्वात अधिक फटका तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सेनेला बसणार आहे. त्यामुळे 15 नगरसेवक आतापर्यंत चर्चा विनिमय झालेला असल्याचं समोर आलेलं असतानाच आज एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले माजी आमदार, पदाधिकारी आणि खासदार पुन्हा एकदा ठाकरेंकडे परतण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना राहण्याची शक्यता कमी दिसते. निवडणुकीच्या निकालाच्या पूर्वीच खरी शिवसेना कोणाची याचा निकाल लागणार आहे. त्याचमुळे सेफ बाजू आणि दोन्ही ठाकरेंच्या विरोधामध्ये आपण टिकू शकतो का याचा विचार करून गेलेले नगरसेवक पुन्हा एकदा ठाकरेकडे परतणार आहेत. तर जवळपास 10 ते 12 आमदार आणि माजी खासदारांचा गट पुन्हा एकदा ठाकरेकडे येऊ शकतो अशी जोरदार चर्चा आहे. या संदर्भात शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. ज्यांना गरज आहे, ज्यांना ठाकरेंविषयी आपुलकी आहेत त्यांचं स्वागत आहे, मात्र गद्दारांना पुन्हा पक्षात थारा नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. त्यामुळे आता येणारा काळ या गोष्टी सर्व ठरवणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.